श्रोते हो नमस्कार. इंद्रधनुष्य या कार्यक्रमात मी रेडिओ सखी संपदा जोशी आपलं मनपूर्वक स्वागत करते. श्रोते हो, आई वडील होणं, पालक होणं हे प्रत्येक स्त्री पुरुषाचं एक जणू स्वप्नच असतं. पण पालकत्व निभावणं ही मात्र एक जबाबदारी असते. कारण मूल लहान असताना त्याच्या बाललीला बघण्यात आपण रमून जातो. त्यानं काही केलं तरी त्याचं कौतुकच होतं. पण जसजशी मुलं मोठी व्हायला लागतात तसतसे हळूहळू प्रॉब्लेम्स क्रिएट व्हायला लागतात. पालकांना चिंता वाटू लागते. नक्की आपण मुलांशी कसं वागावं हे त्यांना कळत नाही. तज्ज्ञांचा सल्ला घ्यावा का असंही वाटून जातं. म्हणूनच आज आपण इंद्रधनुष्य या कार्यक्रमाचा विषयही तसाच निवडलाय, किशोरवयीन मुलामुलींच्या समस्या आणि उपाय. आणि यावर मार्गदर्शन करण्यासाठी स्टुडिओमध्ये निमंत्रित केलंय काउन्सेलर ट्रेनर मेधा भिडे यांना. नमस्कार मॅडम, इंद्रधनुष्य या कार्यक्रमामध्ये मी आपलं मनपूर्वक स्वागत करते.
Thank you.
किशोरवयीन मुलामुलींच्या समस्या आणि त्यावरचे उपाय याविषयी आज आम्हाला तुमच्याकडून खूप काही जाणून घ्यायचंय. तर सुरुवातीला आधी आम्हाला सांगा की किशोर वय म्हणजे नक्की किती, कोणतं?
ओके, किशोर वय म्हणजे टीनेज म्हणतो आपण.
हो.
सो इंग्लिश आकड्यांमध्ये जिथे टीन्स चालू होतं, थर्टीन, फोर्टीन, सो तेरापासनं नाईन्टीनपर्यंत, तेरा ते एकोणीस, करेक्ट.
हं. हं. एकोणीस. हं.
हे बेसिक किशोर वयाचा वयोगट म्हणून आपण धरूया.
हं. या वयोगटातल्या मुलांना आपण टीनेजर्स म्हणतो.
करेक्ट.
कसं आहे की मुलं जेव्हा लहान असतात तर तेव्हा ती आईबाबांचं ऐकत असतात, म्हणजे त्यांनी सांगितलेलं त्यांना पटत असतं. पण जसजसं वय वाढायला लागतं तेव्हा एकाएकी त्यांच्या आवडी बदलायला लागतात, हट्टी बनतात ती, किंवा आईबाबांनी सांगितलेलं त्यांना चुकीचं वाटायला लागतं, दुसरंच कुणीतरी त्यांना जवळचं वाटायला लागतं. तर असे हे सगळे बदल का होतात त्यांच्यामध्ये?
छान प्रश्न आहे ॲक्च्युली, आणि हा कळत नकळत बहुतेक करून सगळ्यांना पडतो की अरे आत्तापर्यंत किती शाण्यासारखा वागायचा आणि हे आता काय झालं, मग आपण त्याला म्हणतो फारच शिंग फुटली आहेत वगैरे वगैरे.
हो. हं. हं. हां.
सो बेसिकली जर का लक्षात घेतलं तर टीनेज म्हणजे काय, तर हा एक मधला दुवा आहे.
हं. हं. हं.
ते लहान मूल आता एक परिपक्व मनुष्य, म्हणजे ज्याला आपण शिफ्ट म्हणतो चाइल्डहूड ते अडल्टहूड.
हं. अच्छा, बाल्यावस्थेतून तारुण्याकडे.
सो त्यातला करेक्ट, एकदम करेक्ट.
हं.
सो त्यातला जो दुवा आहे ना ते आहे टीनेज, किशोर वय.
हं. हं. हं.
आणि मग नॅचरली हा खूप मोठा बदल असल्यामुळे त्या अख्ख्या फेजमध्ये बरंच काही बदलतं.
हं.
म्हणजे मानसिकतेमध्ये बदल होतात, शारीरिक बदल होतात आणि ह्या सगळ्या प्रोसेसमध्ये होत काय असतं की ही मुलं स्वतःची एक आयडेंटिटी निर्माण करायचा प्रयत्न करत असतात.
हं. हं, हं, हं.
टीनेज ही अशी फेज आहे ना ती मुलं धड मुलं असतात आणि ना ती पूर्ण परिपक्व प्रौढ व्यक्तिमत्व म्हणून समजली जातात.
हं. बरोबर.
म्हणजे ते काही करायला लागले की आपण मध्येच त्यांना म्हणतो जास्त आगाऊपणा करू नकोस, लहान आहेस अजून.
लहान आहेस. हं.
आणि दुसरं काही करायला लागले की आपण म्हणतो एवढं कळत नाही, इतका मोठा झालास तरी इतकं कळत नाही.
हं.
सो ते सुद्धा एका विचित्र प्रकारच्या कन्फ्युजनमधनं जात असतात.
हं.
त्यांना सुद्धा कळत नसतं नक्की मी स्वतःला लहान समजावं का मोठं समजावं.
हं, बरोबर.
बरं, हे सगळं ना थोडं सबकॉन्शियस लेवलला होतं. म्हणजे असं काही बसून कुठचा टीनेजर विचार नाही करत की नक्की मी लहान आहे का मोठा आहे.
हं. हं. हं, हं.
सो समजण्याची ही गोष्ट आहे की आवडीनिवडी बदलतात, स्वतःची स्वतःशी नव्याने ओळख होतीये, मी कोण ह्याची एक व्याख्या तयार होतीये.
हं. हं, हं.
आणि हे होत असताना स्वतःची मतं डेव्हलप होत असताना सडनली जर का माझ्या मतांना किंमत नाही असं वाटलं तर ती रिॲक्ट करतात.
हं. हं.
म्हणजे आता पालकांना त्यांच्या मतांना किंमत द्यायचं नसतं का, तर तसं नाही आहे.
हं.
आपल्याला ना लहान मुलांशी, खास करून आपल्या मुलांशी एका विशिष्ट प्रकारे बोलण्याची एक सवय झालेली असते.
हं.
चल असं कर, चल तसं कर, because आपण अथॉरिटेटिव्ह असतो.
हं.
एक अथॉरिटीची जागा असते आपली त्यांच्या आयुष्यामध्ये.
हं. आपण हक्कानं त्यांना सांगत असतो.
हा, हक्काने त्यांना सांगत असतो आणि त्यामुळे तिथे चर्चा करायला पाहिजे हे आधी पालक म्हणून आपल्याला कधी स्ट्राईकच होत नाही, कधी जाणवत नाही आणि आपण सतत त्यांना पटापट निर्णय देतो.
हं. हं. हं.
अर्थात हे त्यांच्या भल्यासाठी असतात, ते उत्कृष्ट असतात, त्याच्यात काही वाद नाही.
हं.
पण त्यांच्या व्यक्तिमत्वावरती जे इंडिपेंडंट बहरायला सुरुवात झाली आहे तिथे थोडंसं त्यांना कळत नकळत आघात झाल्यासारखा वाटतो, म्हणून ते रिॲक्ट करतात की मला माझं डोकं आहे, मला कळतं, अशी काहीतरी उत्तरं येतात.
हं. हं.
ह्याला ॲक्च्युली एक दुसरं कारण आहे की टीनेजमध्ये ना जर का आपण त्यांचा शारीरिक विकास बघितला, खास करून मेंदूचा, तर मेंदूचा जो पार्ट हा ॲनालिसिस करणं, पुढच्या येणाऱ्या घटनांविषयी विचार करणं आणि नीट समजून उमजून एखादा निर्णय घेणं, ह्याच्यासाठी जो मेंदूचा भाग जो कार्यरत असतो तो फुल्ली डेव्हलप झालेला नसतो.
हं. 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 अच्छा.
मग अशा वेळेला ही मुलं हेच निर्णय अशा मेंदूच्या भागातनं घेतात जो भाग भावनांना प्रोसेस करतो.
हं. हं.
त्यामुळे ही टीनेजची मुलं प्रत्येक निर्णय हे तुम्ही ऑब्झर्व केलं तर लक्षात येईल ते भावनांच्या आधारे घेतात.
हं, हं,
त्यामुळे नॅचरली त्यांना थोडंसं जरा जरी वाटलं की माझी भावना दुखावली जाते की ते रिॲक्ट होतात.
हं. बरोबर.
माझ्या आयडेंटिटीला काही किंमत नाही आहे, माझ्या मताला काही किंमत नाही की ते रिॲक्ट होतात.
हं.
त्यांची इच्छा नसते की आईवडिलांना उलटं बोलावं, पण ती सारासार विचारबुद्धी तेव्हा पटकन त्यांना सुचत नाही आणि मिस्टेक होते.
हं, हं. आणि आपल्याला वाटतं हट्टीपणा करतायत, आपल्याला पाहिजे तेच करतायत.
हां, Correct correct.
आणि हेच न समजून घेतल्यामुळे काय होतं की काही पालक जे असतात ते खूप मुलांना शिस्तीत ठेवायला बघतात, अगदी वेळप्रसंगी त्यांना मारतात सुद्धा.
करेक्ट. <laughs>
आणि काही पालक असे असतात की त्यांना अजिबात दुखवायचं नाही, त्यांच्या कलाकलानं घ्यायचं. तर या दोनपैकी नक्की योग्य मार्ग कोणता सांगाल तुम्ही?
ॲक्च्युली तसं म्हटलं तर दोन्ही चुकीचे आहेत आणि दोन्ही बरोबर आहेत.
अच्छा.
म्हणजे ना कंप्लीट हंड्रेड पर्सेंट शिस्तीत वागवायचं आहे, ना कम्प्लिटली त्यांच्या प्रत्येक होला हो करायची आहे, कारण दोन्ही डेंजरस आहे.
हं. हं, हं. हं.
सो स्ट्रिक्टनेस पाहिजे, कारण ती मुलं डेव्हलप होतात आणि शंभर टक्के आईवडिलांचा अंदाज, त्यांचं जगाविषयी असलेलं ज्ञान, माहिती कमी असेल, अगदी ग्रामीण भागातले जरी आईवडील घेतले तरी त्यांना माहिती कमी असते, पण अनुभव, हां करेक्ट, अनुभव असतात आणि आपल्या मुलाच्या चांगल्यासाठी काय आहे, मुलीच्या चांगल्यासाठी काय आहे हे समजून घेण्याची कपॅसिटी थोडी जास्त असते त्या मुलापेक्षा.
हं. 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 अनुभव असतो. हं. हं. हं.
सो स्ट्रिक्ट व्हायला तर पाहिजे.
हं.
आणि त्याहूनही पुढे जाऊन जेव्हा आपण चिडतो ॲज अ पेरेंट, आपण पटकन वाक्य काय म्हणतो, तुझी लायकी आहे का की आम्ही तुला एवढं सगळं करतोय, तुला कळत नाहीये, किंवा तुला आईबाबांची किंमत नाहीये, म्हणजे लायकी, किंमत, हे काही, हां, पटकन हे कठोर शब्द जेव्हा वापरतो तेव्हा ते हर्टफुल होतात.
हं. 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 असे शब्द. हं. हं. हं, हं.
त्यामुळे आपल्याला आता कठोर तर व्हायचंय, पण इतकं नाही की नाती तुटतील किंवा भावना किंवा मनं दुखावली जातील.
हं. हं, हं.
त्याला एक सुंदर वाक्य आहे, कठोर बनो पर कटू नाही.
हं. हं.
पण डायरेक्ट आपण ओरडून सांगितलं तर थोडं डिफिकल्ट होतं मग दोघांसाठी.
बरं. मध्यमार्ग हा पालकांनी सुद्धा हां, बॅ हं.
मध्यमार्ग, बॅलन्स, हां, बेसिकली बॅलन्स पाहिजे ना, की कुठे कठोर व्हायचं आणि कुठे सॉफ्ट व्हायचं.
हं.
बॅलन्स is better आणि लाईफमध्ये बॅलन्स पाहिजे, सो इथेही पाहिजे.
हं. पाहिजे. कारण हे वय मुलांसाठी तितकंच डिफिकल्ट झालेलं आहे. कारण आज बघतो आपण की स्पर्धेचं युग आहे आणि या स्पर्धेत टिकून राहणं हे या मुलांसाठी सुद्धा खूप मोठं आव्हान आहे आणि त्याची सुरुवात किशोरवयापासून व्हायला लागते किंवा हे आव्हान त्यांना किशोरवयामध्ये पेलावं लागतंय. तर ही सुद्धा एक त्यांच्यासाठी समस्याच आहे असं म्हणता येईल का? आणि त्याचे काय परिणाम होत आहेत?
हो, ॲक्च्युली कॉम्पिटिशन ना हल्ली खूप मोठा मुद्दा झाला आहे.
हं.
म्हणजे फक्त टीनेजर्सच नाही तर तुम्ही लहान मुलं बघितलीत अगदी दुसरी तिसरीची, पण चर्चा कशी असते की नाही मला पहिलंच यायचं आहे किंवा मी रँकर का नाही आहे, म्हणजे टक्के किंवा मला कॉन्सेप्ट किती कळले त्याच्यापेक्षा रँकर होण्याकडे जास्त कल आहे, किंवा olympiad, international exam.
हं. हो. हं. हो. हं. हं.
So competition ही अतिशय लहान वयात हल्ली चालू होतीये.
आणि जसं तुम्ही म्हणलात तसं की किशोरवयीन मुलांमध्ये किंवा टीनेजर्समध्ये हे आढळून येतं की त्या कॉम्पिटिशनचे चटके लागायला लागतात.
हो.
म्हणजे मुलं डिप्रेशनमध्ये जातात, मुलं स्वतःच्या कपॅसिटीवरती शंका घ्यायला लागतात.
हं. हं.
सो ते आईवडिलांना पण दिसतं आणि आपल्याला नको आहेत आपली मुलं ह्या अशा फेजमधनं जायला, निगेटिव्ह व्हायला, डिप्रेसिव्ह व्हायला.
हं.
सो आपण काय करू शकतो, तर एक करू शकतो की आपण कॉम्पिटिशनमध्ये मुलांना का उत्साहाने पाठवतो, कारण एक स्पिरिट डेव्हलप व्हावं, पुढे जायची क्षमता वाढावी, मेहनतीची क्षमता वाढावी.
हं.
हे करताना आपण खूप वेळेला फक्त नंबर नंबर आकडे ह्याच्यावरतीच लक्ष केंद्रित करतो.
हं. हं, हं.
आणि हे ॲक्च्युली अडल्ट्समध्ये म्हणजे मोठ्या मुलांमध्ये, हां मोठ्या माणसांमध्ये पण तुम्हाला दिसून येईल की पूर्वीच्या काळामध्ये नैतिक मूल्यांना जरा जास्त किंमत होती, पण आता बँक बॅलन्सला, मटेरियलिस्टिक अचीवमेंटला, थोडक्यात नंबर्स ह्याला जास्त किंमत आली आणि नॅचरली तीच सिस्टम मुलांमध्ये लागू पडते.
मोठ्या माणसं. हं. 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 बरोबर. हं. हं. हं.
सो त्याचे चटके बसू नयेत म्हणून एक करू शकतो की आपण मुलांशी गप्पा मारताना, जसं की आपण आपल्या प्रोफेशनविषयी बोलतो, तर प्रोफेशनल सक्सेसची कळत नकळत मुलांना डेफिनेशन द्या आपापसात बोलताना सुद्धा, म्हणजे आईवडिलांनी पण, की सपोज कोणी डॉक्टर असेल तर मी मागच्या वर्षी हे होतं माझ्याकडे, ह्या वर्षी माझ्याकडे हे आहे.
हं. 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 हां. हं.
किंवा मी एखादी बँकर असेल, मागच्या वर्षी छोटी गाडी होती, ह्या वर्षी मोठी गाडी होती, wow I am successful.
हं. हं. हं.
तर मला असं वाटतं सक्सेसची डेफिनेशन बदलायला पाहिजे.
हं.
मागच्या वर्षी इतक्या गोष्टी मॅनेज करत होते, इतक्या लोकांपर्यंत मी माझ्या गोष्टी पोचवत होते किंवा माझा फायदा इतक्या लोकांना होत होता.
हं.
This should be the language की आपण किती लोकांच्या आयुष्याला पॉझिटिव्हली स्पर्श करतोय.
हं. हं, हं, हं. हं.
ही सक्सेसची डेफिनेशन सुद्धा मुलांना कळली पाहिजे.
हं.
आणि त्याचबरोबर शिकताना नवीन गोष्टी, नवीन कॉन्सेप्ट शिकताना मुलांसाठी गरजेचं आहे की त्यांनी ती प्रोसेस एन्जॉय केली पाहिजे.
हं.
म्हणजे एखादा नवीन कॉन्सेप्ट शिकला, भले तो हिस्ट्रीतला असेल, सायन्समधला असेल, तर तो जो एक आनंद असतो की अरे मला हे कळलं, मग हे मी कुठे कुठे अप्लाय करू शकतो, ही जी विचारसरणी आहे ही करण्यासाठी त्यांना प्रोत्साहन द्यायला पाहिजे.
हं. हं.
फक्त हाच प्रश्न नाही विचारला पाहिजे, अरे मागच्या वेळेला मार्क किती होते, ह्या वेळेला किती आहेत, प्रिलिम्सला किती आहेत, आत्ता किती आहेत, त्याला किती आहेत, तुला किती आहेत.
हं. बरं.
मग जेव्हा नंबर गेम वाढतो ना तेव्हा त्याचे चटके लागायला लागतात.
हं, हं.
नंबर्स गरजेचे आहेत, पण नंबर्स तेव्हाच मिळणार आहे जेव्हा तुम्ही प्रोसेस एन्जॉय करता.
हं, हं.
आणि ह्याच चर्चा झाल्या पाहिजेत घराघरांमध्ये, मग ती कॉम्पिटिशन किंवा कॉम्पिटिशनमुळे लागणारे चटके कमी होतील आपोआप.
हं, हं. हं. बरोबर. एक जरा वेगळ्या समस्येविषयी आता मला बोलायचं आहे की वाढतं वजन ही सुद्धा टीन टीनेजर्ससाठी एक मोठी समस्या बनलेली आहे.
<laughs> हो, अगदी अगदी.
म्हणजे फास्ट फूड, बाहेरचंच खाणं, जास्त खाणं, तर त्यामुळे ही सगळी समस्या निर्माण होते. तर ह्याला जबाबदार आपण पालकांना धरणार, मुलांना धरणार किंवा त्यांची ती जी काही आता समस्या आहे ती कमी करण्यासाठी तुम्ही काय सांगाल पालकांसाठी?
छान आहे प्रश्न हा आणि खरंच आत्ताचा प्रश्न आहे, रिअलिस्टिक.
हं.
बेसिकली जबाबदार कोण, तर दोघंही.
हं.
आपण पालक म्हणूनही जबाबदार आणि मुलं त्यांचीही जबाबदार.
हं. हं.
कारण का कुठे ना कुठेतरी त्यांचे लाड करण्याच्या नावाखाली आपण सुद्धा त्यांना सवयी लावतो.
हं.
सो होतं कसं की माझी बर्थडे पार्टी आहे आणि मेनू काय आहे तर बर्गर्स आहेत, केक्स आहेत आणि पेस्ट्रीज आहेत आणि अजून काय पिझ्झा आहे.
हं. हं. हं.
मग सगळ्यांना ते आवडतं. मग दुसऱ्याला एक प्रकारचं प्रेशर असतं की माझ्या बर्थडे पार्टीला अजून काहीतरी फॅन्सी आणि भारी पाहिजे.
काहीतरी हं. करायलाच पाहिजे असं. हं.
हां, करायलाच पाहिजे. खूप खाणं म्हणजे मजा किंवा जंक फूड खाणं म्हणजे मजा असंही नाही पाहिजे.
हं. बरोबर.
आणि पिअर प्रेशर जसं नेगेटिव्हली होतं तसं पॉझिटिव्हली पण करता येतं. म्हणजे सपोज तुमचं मूल आठवी नववीत आहे तर त्याच्या फ्रेंड्सच्या आया ज्या तुमच्या मैत्रिणी असतील त्यांच्याशी बोला.
हं. हं.
तुम्ही ठरवा युनॅनिमसली की आपण बर्थडे पार्टीजमध्ये आपण हेल्दी फूडला प्राधान्य देणार आहे.
हं. हं, हं.
त्याला तुम्ही स्टेटस सिम्बॉल करा, मुलांना छान वाटेल.
हं.
त्याला फॅन्सी नावं द्या. <laughs> म्हणजे जसं आपण कडधान्य खातो तर स्प्राऊट भेळ, स्प्राऊट सॅलाड वगैरे <laughs> हे जे प्रकार असतात, फॅन्सी नावं, ग्लॅमरायझेशन, मग त्यांना ते भारी वाटेल जरा.
हं. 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 <chuckles> हां. हं. हं.
आणि हे सगळ्या आयांनी मिळून ठरवलं, मेन्यूज चेंज केले पार्टीजमधले, तर कुठे ना कुठेतरी आपोआप मुलं त्या फॅन्सी फूडला किंवा जंक फूडला सोडून हेल्दी फूडकडे टर्न होतील.
हं. हं. हं.
आणि त्यांना जाणवून द्या की तुझी हेल्थ किती सुधारतीये, तुझा फोकस चांगला होतोय.
हं. हं.
सो असे छोटे छोटे मार्ग घेऊन आपण नक्की वळवू शकतो.
हं. आणि खूप काही बनवता येऊ शकतं असंही.
आपल्या मुलाला हेल्दी खाणं आणि फास्ट फूड कमी घेणं हे प्रायोरिटीवर पकडून धरलं पाहिजे, तर मुलं नक्की वळतील.
हं. हं. हं, हं.
कारण अजून ते स्वतः इतके स्वतःचा चांगल्याचा विचार करू शकत नाहीयेत. ह्या टीनेजच्या फेजचाच प्रॉब्लेम आहे.
हं. हं. ह्याच वयामध्ये मुला-मुलींमध्ये शारीरिक आणि मानसिक बदलसुद्धा होत असतात आणि त्यामुळे सुद्धा काही समस्या निर्माण होऊ शकतात. तर यामध्ये पालकांनी, विशेषतः मुलींच्या पालकांनी कोणती काळजी घ्यायला हवी?
हां, शारीरिक आणि मानसिक बदल, येस, खूपच मॅसिव्ह चेंजेस, म्हणजे खूप मोठे मोठे बदल होतात आणि ते स्वतःला लहान समजत असतात आणि आता ते मोठे व्हायला लागलेत किंवा ते स्वतःला मोठे समजतात पण तितके मोठे नाही आहेत, अशी फार कन्फ्युजनची स्थिती असते.
हं. हं. हं, हं. हं.
आणि ॲक्च्युली मगाशी आपण जे म्हटलं की ही फेज अशी आहे की त्यांना मोठ्या माणसांसारखा फार काही सारासार विचारबुद्धी ठेवून विचार करावा हे अजून जमत नसतं ह्या फेजमध्ये.
हं. हं.
दिसायला मिशी फुटली आहे किंवा शरीराने ते पूर्ण डेव्हलप्ड व्यक्तिमत्व जरी असलं तरी जर का ब्रेन डेव्हलपमेंट बघितली तर अजून ते तेवढे परिपक्व नसतात वैचारिकरित्या.
हं. नसतात. हं.
ते फार भावनिक विचार करत असतात आणि मग हे करताना नॅचरली कुठेतरी अट्रॅक्ट होणं, मग ते दुसरं व्यक्तिमत्व असेल, म्हणजे मनुष्य असेल, वस्तू असेल, गॅजेट असेल, स्थिती, परिस्थिती, सिच्युएशन, काहीही सडन काहीतरी मनात आलं, तिथे अट्रॅक्शन वाटलं, तिथे वाहवत जाणं, हे खूप कॉमन आणि नॉर्मल आहे असं म्हणूया. अर्थात नॉर्मल आहे, नॅचरल आहे म्हणजे बेनिफिशियल आहे का तर नाही, फायद्याचं आहे का तर नक्कीच नाही, कारण त्याचे तोटे पण होऊ शकतात. आणि मग मुलींच्या आईवडिलांनी काय करावं किंवा मुलांच्या, प्रॉब्लेम्स दोघांनाही येणार आहेत. आपण जेव्हा मोठे होत होतो तेव्हा कदाचित खड्डे छोटे होते रस्त्यातले, पण आताचे खड्डे खूप मोठे झालेत, ज्याला आपण पॉर्नोग्राफी म्हणतो, ड्रग्ज म्हणतो, किंवा अगदी सुसायडल टेंडन्सी असू देत किंवा गँगस्टर प्रवृत्ती असू देत, ह्या सगळ्यामध्ये एक्स्ट्रीमिझम फार वाढलाय. म्हणजे मी एकतर ह्या टोकाला जाणार नाही तर त्या टोकाला जाणार. होतंय काय की टीनेजमध्ये पाहिजे मनावर कंट्रोल जो सगळ्यात कमी आहे, त्याच्यात बाहेरच्या गोष्टी आपल्याला जास्त बोलावतात, खुणावतात, आपल्याला जास्त अट्रॅक्टिव्ह वाटतात. सारासार विचारबुद्धी किंवा अनालिटिकल पॉवर तशीही ह्या मुलांची कमी असते, कारण त्यांची डेव्हलपमेंटच तशी झालेली नसते. मग हे सगळं विचारात घेता हे सगळ्या खड्ड्यांपासून मुलांना वाचवायचं असेल तर महत्वाचं म्हणजे त्यांना सेल्फ कंट्रोल, सेल्फ रिस्ट्रेंट, स्वतःच्या मनावर ताबा मिळवणं, हे अगदी शंभर टक्के जरी शिकवता येत नसेल तरी थोडंफार शिकवलंच पाहिजे. नाहीतर परत बाकीचे अनेक मोठे त्रास ज्याचे आपण बरेच बातम्यांमध्ये वगैरे ऐकतो त्याला सामोरं जायला लागतं. सो हे
प्रसारमाध्यमांचा समाजावर पडतो तसंच या मुलांवर सुद्धा त्याचा खूप मोठा प्रभाव पडतो आणि त्यामुळे हे सगळे तुम्ही जे धोके सांगताय
प्रसार माध्यमांचा हो ते वाढतात ना, कारण जग जवळ आलंय. आणि प्रसारमाध्यमांकडे बघितलं तर व्ह्यूज मिळण्यासाठी म्हणा किंवा टी आर पी मिळण्यासाठी म्हणा, जास्त करून निगेटिव्ह गोष्टींना हायलाइट केलं जातं.
मग ते बरोबर आहे का चूक आहे याचा केला नाही, कोणतरी करतंय म्हणून मला पण
संबंध नाही किंवा आजकाल कसं असतं, काहीतरी फॅन्सी करायचं किंवा हिरो सारखं करायचं म्हणजे यो किंवा मी फार भारी, आणि मग त्याची प्रसिद्धी कॉलेजमध्ये शाळेमध्ये करायची, किंवा माझा कसा दरारा आहे, मी कसं टीचरला उलटं बोललो किंवा मी कसा स्ट्रॉंग आहे. तर मुलांना स्ट्रेंथची डेफिनेशन नव्याने शिकवण्याची गरज आहे, खास करून टीनेजर्सना.
की उलटं बोलणं म्हणजे स्मार्टनेस नाही आहे.
हं, हं.
शांतपणे ऐकून घेणं म्हणजे वाईजनेस, म्हणजे ज्याला आपण विजडम म्हणतो.
हं. हुशारी तुमची.
तर हां, नुसतं स्मार्ट असणं महत्त्वाचं नाही आहे.
हं. हं.
You have to be wise.
हं.
आणि वाईज मूल काय करेल तर ते शांतपणे ऐकून घेईल, समजून घेईल की समोरच्याचा मुद्दा काय आहे.
हं. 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 हं.
पण नुसतंच सुपरफिशियल स्मार्टनेस दाखवायचं असेल तर आपण चटकन उलटं बोलू.
हं. हं.
ह्या दोघांमधला फरक दाखवणं, शिकवणं आईवडिलांचं काम आहे.
हं. हं. हं.
हे खरं आहे की दोघंही काम करत असतात, त्यांना वेळ मिळतो न मिळतो, पण वेळ काढला पाहिजे.
हं.
ह्या गोष्टींविषयी घरात चर्चा केल्या पाहिजेत, म्हणजे मुलांचं राईट अँड रॉंग हे पक्क होईल.
हं.
महत्त्वाचं सांगायचं म्हणजे मुलांना हे शिकवलं पाहिजे ह्या फेजमध्ये की व्यक्तिमत्वाची ताकद म्हणजे काय.
हं. हं.
मला हे हवंय, मला ते हवंय हे म्हणणं खूप सोपं आहे.
हं.
मला हे नसलं तरी चालेल, पण मी माझ्या नैतिक मूल्यांशी कुठच्याही प्रकारे कॉम्प्रोमाइज करणार नाही, हे म्हणायला ताकद लागते, बरोबर की नाही?
हं. हं, हं. हं, हं.
सो हे शिकवणं की आपल्या मूल्यांवर, मतांवर ठाम राहा असं नाही, मूल्यांवर ठाम राहा.
हं. मूल्य जपली पाहिजेत. हं.
हां, सगळीच मतं मूल्य असतात असं नाही.
हं.
सो आपल्या मूल्यांवर ठाम राहा आणि त्याच्यासाठी तू इतर गोष्टी कॉम्प्रोमाइज कर, पण इतर गोष्टींसाठी आपली मूल्य कॉम्प्रोमाइज करू नकोस, म्हणजे तू नेहमी सेफ राहशील.
हं. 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 हं.
सो हे आईवडिलांनी मुलांना सतत सतत सांगणं गरजेचं आहे.
हं.
आणि जेव्हा ते एखादी गोष्ट अशी करतील, फॉर एक्झाम्पल माझा मित्र सिगरेट ओढत होता, त्यांनी मला खूप वेळेला सांगितलं की तू ट्राय कर, एक पफ घे वगैरे वगैरे, पण मी माझ्या मूल्यांवर ठाम राहिलो आणि मी नाही केलं, मी ट्राय पण नाही केलं.
हं. हं. हं.
तर अशा वेळेला खूप कौतुक करा, त्यांना गिफ्ट्स द्या, त्यांची पाठ थोपटा वगैरे वगैरे.
हं. हं. हं.
म्हणजे काय, जिथे तुम्ही फोकस करता ते वाढत जातं.
हं. हं.
Whatever you focus on will magnify. चांगल्या गोष्टींवर मुलांच्या फोकस केलं तर नॅचरली त्यांच्यातला चांगुलपणा वाढेल.
बरोबर. मगाशी जसं म्हटलं की प्रसार माध्यमांचा खूप मोठा प्रभाव या टीनेजर्सवर आपल्याला दिसून येतो. तर त्याचंच कारण म्हणजे की एक स्क्रीन टाईम मुलांचा वाढत चाललाय. म्हणजे तो पालकांचा सुद्धा वाढतोय, त्याची कारणं वेगवेगळी आहेत.
हां, येस. <laughs> खूपच.
पण मुलांचा स्क्रीन टाईम कमी करण्यासाठी पालकांनी काय करावं?
<laughs> ॲक्चुअली हो, स्क्रीन टाईम परत हा पण कसा आता ग्लोबल इश्यू झाल्यासारखा झाला आहे.
हं.
प्रत्येक ठिकाणी पालकांना ह्याचा प्रॉब्लेम जाणवतोय.
हं.
आणि आहे ना, म्हणजे मुलं खूप लहान वयात सिडेंटरी लाईफस्टाईलकडे चालली आहेत, म्हणजे बैठं राहणं.
हं. हो.
म्हणजे आत्ता तुम्ही बघितलं तर आम्ही लहान असताना आमचे वडील नेहमी म्हणायचे की काय हे मुलं टी व्हीवरची क्रिकेट कसली बघतात, उठा आणि जा आणि क्रिकेट खेळा आवडत असेल तर.
हं. हं. ग्राउंडवर जाऊन खेळा. हां.
हां, म्हणजे कधीतरी एकदा बघणं ठीक आहे, मजा, उत्साह काहीतरी शिकण्यासाठी.
हं.
पण जे तुम्ही फील्डवरती शिकणार आहे किंवा जो आनंद तुम्हाला फील्डवर मिळणार आहे तो और आहे आणि त्याच्यातनं फिटनेस पण राहणार आहे.
हं. हं. हं.
पण आता सगळं काही स्क्रीनवर बघणे हे जास्त महत्त्वाचं झालंय.
लहान मुलांना सुद्धा मोबाईल हातात दिला की गप्प बसतात.
हां, गप्पा बसतात.
हं.
सो टीनेजर्सना जसं मोबाईल हवा असतो ना, तसं आपण बघूया की त्यांना गाडी, स्कूटर हे पण हवं असतं.
हं. हं.
हे मी सांगते कारण ह्याचंच उदाहरण आपण घेऊया.
हं.
जेव्हा आपण मुलांना गाडी चालवायला शिकवत असतो तर आपण असं म्हणत नाही ना, ही घे गाडी, ह्या किल्ल्या, हे ॲक्सिलरेटर, मस्तपैकी दाब आणि हो पुढे.
हं. हं.
आपण पहिले शिकवायचंच तर ब्रेक शिकवतो किंवा शिकवताना अगदी ड्रायव्हिंग क्लासमध्ये सुद्धा काय प्रॉब्लेम्स येऊ शकतात, कुठे काळजी घ्यायला पाहिजे, पुढचे धोके काय आहेत ह्याच्यासाठी आधी तयार केलं जातं आणि मग गाडी हातात दिली जाते.
हं. बरोबर. हं. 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 हं.
मोबाईलचंही काहीतरी तसंच आहे आणि तसंच पाहिजे रादर.
हं. हं.
म्हणजे मोबाईलही मुलांना हातात देण्याच्या आधी किंवा दिल्यानंतर, आता लहान वयातच हातात दिल्यानंतर तुम्ही आधी कसं म्हणणार, सो मोबाईल जेव्हा आपण देतोय तेव्हा त्याच्याच बरोबर त्याचे तोटे काय आहेत, मग तुम्ही त्याच्यावर कंट्रोल कसा ठेवा.
हं. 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 हं.
मोबाईल तुम्हाला यूज करतोय असं व्हायला नाही पाहिजे, मोबाईलला तुम्ही यूज करायचंय.
बरं. हं, हं.
सो ते उलटं होता कामा नये ह्याची जाणीव मुलांमध्ये आली पाहिजे.
हं. हं.
आणि जसं तुम्ही म्हणलात तसं की हल्ली मोठी माणसं सुद्धा स्क्रीन ॲडिक्ट व्हायला लागली.
हो. हं.
सो मुलांमध्ये आपल्याला तो गुण आणायचा असेल तर पहिले स्वतःचा मोबाईल बाजूला ठेवा, घरात गप्पा गोष्टी करा.
कमी केला पाहिजे. हं. हं.
एक टॉकिंग टाईम म्हणजे असतो ना, स्टडी टाईम, प्लेईंग टाईम, तसं टॉकिंग टाईम पाहिजे घरामध्ये, गप्पांचा वेळ पाहिजे, चिटचॅट टाईम पाहिजे आईवडिलांमध्ये आणि मुलांमध्ये.
हो. हं. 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 हं.
आणि तेव्हा कुठच्याही प्रकारचं गॅजेट नकोय, मोबाईल नकोय.
हं.
गप्पा म्हणजे मोबाईलवरचे जोक वाचून दाखवणं ह्या गप्पा होत नाहीत.
हं. नाहीतर चार जण बसलेत घरात तरी प्रत्येकाच्या हातात मोबाईल <chuckles> आणि आपापल्या मोबाईलमध्ये डोकं घालून आहेत.
प्रत्येकाच्या हातात मोबाईल ॲक्चुअली. हां, तर ते ते नकोय.
हं. हं.
सो स्क्रीन टाईम कमी करायचा असेल आणि स्क्रीन टाईममध्ये होणारे दुष्परिणाम म्हणजे अगेन ते सिडेंटरी लाईफ, एक साईडनी खात सुटायचं, एक साईडनी हातात मोबाईल, मग पिक्चरच बघत बस, म्हणजे खाणे बघणे खाणे बघणे अशी एक विचित्र भानच नाही.
हं. हो. किती खातोय ह्याचंही भान नसतं. हं.
बरं, त्याचा आनंद सुद्धा नीट घेता येत नाही, कारण ना त्या चवीकडे लक्ष आहे, ना त्या खाण्याच्या टेक्स्चरकडे, ना त्याच्या सुगंधाकडे, ना त्याच्या छान जे काही प्लेटिंग केलंय त्याच्याकडे, कशाकडेच नाही.
नाही. हं. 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 कशाकडेच नाही.
नुसतं एक साईडनी आपण ठुसल्यासारखं खात जातो आणि एक साईडनी काहीतरी टी व्ही किंवा मोबाईल किंवा टॅब बघत जातो.
हं. हं.
म्हणजे आपण त्या मल्टीटास्किंगच्या नावाखाली कशालाच धड प्राधान्य देत नाहीये.
हं.
सो मल्टीटास्किंगपेक्षा do one thing at a टाईमचा नारा थोडासा पालकांनी मुलांना शिकवला पाहिजे की तुला अगदी मोबाईलवरती सुद्धा अभ्यासाचं काही बघायचं असेलच तर तेव्हा तू फक्त ते कर, तेव्हा तुझ्या नोट्स काढ साईडला मोबाईल बघता बघता, पण तेव्हा जेवू नकोस.
हं. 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 तेवढंच. हं. हं.
आणि जेव्हा जेवत असेल तेव्हा शांतपणे जेव.
हं.
मग त्याचा आनंद मिळेल.
हं.
कारण फोकसशिवाय केलेलं कुठलंही काम तुम्हाला फायद्याचं ठरणारच नाही आहे तसंही, मग ते काय कामाचं आहे.
हं, हं.
सो ह्या सगळ्या ज्या छोट्या छोट्या गोष्टी असतात, किंवा मी स्वतः मोबाईल कसा बाजूला ठेवला, मला त्याचा कसा फायदा झाला, हे पेरेंट्सनी मुलांशी गप्पा मारता मारता सांगणं, किंवा मुलांना उद्युक्त करणं की कालपर्यंत तू दोन तास रोज बघतोयस किंवा तीन तास बघतोयस, तर आज तू अडीच तास बघितलास, छान, कमी आलंय, हळूहळू तुला जमतंय.
हं. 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 हं.
आपण काय म्हणतो, पालथ्या घडावर पाणी, हे काय काल तीन तास बघितलं, आज दोन तास बघतोच आहेस, पण ते तीनाचं दोन वरती आलंय, हा, तर आपण त्याला कौतुक करत नाही, प्रोत्साहन देत नाही.
हं. दोन झालं हे पण कमी नाही काही. हं. हं.
मग मूल काय म्हणतं, ह्यांचं ऐकून काहीही केलं तरी कमीच आहे, कशाला ऐकायचं, मी मला हवं तेच करतो.
हं. हं. हं.
मग ते रिॲक्टिव्ह होतात, मग साध्य काहीच होत नाही.
हं.
ह्या तीन चार गोष्टी आपण केल्या तर त्याचा फायदा होईल, स्क्रीन टाईम कमी होईल, आपलं एकमेकांशी संभाषण चांगलं होईल आणि नॅचरली मुलांमध्ये थोडासा उत्साह वाढेल.
हं. हं. खूप छान. म्हणजे खरोखर अ, पालकांनी हे करून बघण्यासारख्या या गोष्टी आहेत, की अ, आपल्या मुलांना जर प्रोत्साहन दिलं तर त्यांना सुद्धा ते आवडायला लागेल आणि ती नक्कीच अ, तसं करायला लागतील.
हो हो, नक्की. आणि सोप्या पण आहेत ना गोष्टी.
हो ना. मॅडम, एक जाता जाता अ, किशोरवयीन मुलांसाठी आणि त्यांच्या पालकांसाठी मनाचं स्वास्थ्य जपण्यासाठी तुम्ही काय सांगाल?
हां. <laughs> हां, खूप छान प्रश्न आहे आणि हा खरं तर खूप डीप प्रश्न आहे, म्हणजे असं दोन मिनिटात सांगणं कठीण आहे.
हं. हं.
पण मनाचं स्वास्थ्य जर का आपलं आणि आपल्या पाल्याचं टिकवायचं असेल तर सगळ्यात पहिल्यांदा आपण जो सल्ला देतोय तो सल्ला सहज द्या, प्रेशर देऊ नका, मगाशी म्हटल्याप्रमाणे.
हं. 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 हं.
दुसरी गोष्ट म्हणजे की हे माझ्या मुलांनी ऐकलं नाही तरी सुद्धा मी माझ्या मुलाला अनकंडिशनल प्रेम देणार आहे ह्याची जाणीव आणि आठवण स्वतःला करून द्या.
हं. हं.
म्हणजे ऐकलं म्हणजेच बरोबर तर असं नाही आहे.
हं.
आणि दरवेळेला मुलाला व्यक्त करा की मी आहे, तुला काहीही वाटलं तरी निसंकोच बोल, मी आहे, कुठचाही प्रॉब्लेम आपण ठीक करू शकतो, मला आधीच सांग.
हं. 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 हं.
मुलाचं मित्र व्हा.
विश्वास देणं हे महत्त्वाचं आहे. हं.
हां, करेक्ट. मुलाचा विश्वास संपादन केला तर मूल बोलेल तुमच्याशी.
हं.
आणि जे मूल आईवडिलांशी घडाघडा बोलतं त्याला फारसे बाहेरचे खड्डे ह्याच्यात पडावं लागत नाही, ते सेफ राहतं.
हं. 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 हं.
कारण आईवडिलांना लगेच एक आकलन असतं की कुठच्या दिशेला चाललंय.
हं.
मित्रत्वाचं नातं दाखवता दाखवता ते छान मुलाला मोल्ड करू शकतात.
हं, हं.
कठोर संवादापासून सुसंवादाकडे जाणं पालकांना आणि पाल्यांना खूप सोपं होईल.
हं. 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 तुटे वाद संवाद तो हितकारी असं आपण म्हणू शकतो.
<laughs> खरंय.
मेधा मॅडम, आज तुम्ही इथे आलात आणि किशोरवयीन मुलामुलींच्या समस्या आणि उपाय याविषयी अतिशय उपयुक्त असं मार्गदर्शन केलं, त्याबद्दल आकाशवाणीच्या वतीनं मी आपले आभार मानते. धन्यवाद.
धन्यवाद. मलाही खूप छान वाटलं.
श्रोते हो, आता इंद्रधनुष्य या कार्यक्रमातून मी रेडिओ सखी संपदा जोशी आपला निरोप घेते. नमस्कार.
इंद्रधनुष्य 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 इंद्रधनुष्य.